हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चला, आता ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि हा ब्लॉग आहे ना 2 दिवसाचा येणार आहे, रविवारचा आणि शनिवारचा ब्लॉग असा येणार आहे. तर तुम्ही 2 दिवसाचा ब्लॉग मी एकत्र केलेला आहे, का तर शिलाई कामामुळे खरंच वेळ मिळत नव्हता. तर आता मी आंघोळ झाल्याबरोबर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आज मी स्वयंपाक करोस्तोपर्यंत परीने न सांगता तिने मनाने जाऊन देवपूजा केलेली आहे आणि लास्टला तिने रांगोळी वगैरे काढून घेतलेली आणि खूप वेळ जातो बरं का तिला देवपूजा करायला सांगितले ना तर बराचसा वेळ घालवते म्हणजे देवपूजेमध्ये आणि रांगोळी वगैरे सुद्धा छान काढते. तिला जास्त करून पावलं जमत नाही तरी पण ती काढते छान. आणि दिवाळीच्या टायमिंगला खरंच खूप छान छान रांगोळी काढली होती. तर ती रांगोळी तिला आमच्या शेजारी वगैरे सगळ्यांना आवडले, तर तिला रांगोळी काढण्यासाठी सुद्धा बोलवलं होतं सगळ्यांनी. तर परी छान प्रकारे अशी रांगोळी काढत असते. तर देवपूजा झाल्यानंतर तिने तुळशीला पण रांगोळी काढून घेतली तुळशीसमोर आणि ते झाल्यानंतर तिने स्वामींचा 2 माळी जप केला. मी जप शक्यतो म्हणजे जप वगैरे केलेलं काय केलेलं स्वामीसेवा जास्त दाखवत नाही, पण माझ्यासारख्याही दुसऱ्याही मुली असतील तर त्यांनाही शिकण्यासाठी मी हा दाखवत आहे की मुलींनाही तुम्ही लवकरात लवकर स्वामीसेवेमध्ये आणायचं आहे आणि स्वामीसेवा पण त्यांनाही शिकवायची आहे. तर परी आता जप करत आहे आणि तिने आज बरीच अशी मला मदत केली आणि त्यानंतर माझी बाकीचीही कामं भरपूर. आता कपडे झाल्यानंतर मी शनिवारचा ब्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे. परीची मैत्रीण आली होती घरी आणि तीसुद्धा आपली सबस्क्रायबरच आहे. तिच्या मोबाईलवरती अचानक आपला व्हिडिओ गेला होता. त्यानंतर तिने परीला विचारलं, त्यावेळेस आम्ही तिला सांगितलं. मी शक्यतो सबस्क्रायबरचं कुणालाही सांगितलेलं नाही. आणि त्यानंतर आपले सबस्क्रायबर मावशी आहेत आणि कस्टमरही आहेत, तर ती त्यांचा अनुभव सांगणार आहे माझ्या शिलाईबद्दलचा.
हा भाऊ, ब्लाऊज नाही, ब्लाऊज एक नंबर शिवले.
<laughs> मावशीचं फीडबॅक घ्यायचं आहे मला.
छान छान शिवले ब्लाऊज. हा, ब्लाऊजचं काय टेन्शन.
पहिले ही साड्या त्यांनी आता घेऊन चालले होते आणि त्यानंतर ही एक साडी आणून दिली होती. तर साडी खरंच खूप छान होती. 3000ची साडी आहे ही. तर त्यांना खूप छान कलरही छान मिळाला होता. मोरपंखी कलर आहे आणि जवळून मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर साडी खरंच खूप छानही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्याकडे कस्टमर आले होते अर्जंटचा ब्लाऊज घेऊन. तर मी आता त्यांचाही ब्लाऊजही कंप्लीट केला आणि ब्लाऊज कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज आहे आणि पुढून प्रिन्स कट आहे. तर ब्लाऊज कसा झाला मला नक्की सांगायचं आहे सगळ्यांनी. तर तुम्हाला मी फोटो पण दिलेले आहेत त्या ह्याच्यात पुढचा आणि पाठीमागचा, तर तुम्ही नक्की सगळ्यांनी पहा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर परीचे पप्पा आले ते 4 वाजता आणि त्यांनी आल्यानंतर जिथे आपण मिरचीची रोपं लावली होती तर ती जागा पूर्ण काढून मोकळी केली होती आणि तिथं परत हाय अशीच फरशी करून व्यवस्थित असं केलं होतं. तुम्ही नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये. राहुल चालला होता जिमसाठी आणि तो जिमला गेल्यानंतर मी संध्याकाळी मुगाचे डोसे केले होते. का तर म्हणजे जे सकाळी पीठ राहिलं होतं तर ह्या पिठापासून मी परत संध्याकाळी राहिलेले 2-3 डोसे केले होते. त्यामुळे संध्याकाळी डोसे आणि पिवळा बटाटा जो असतो आपला तो केला होता. आणि संध्याकाळी एकदम सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर मी एक तुम्हाला झाड दाखवणार आहे. ते झाड तुम्हाला मी गेल्याही ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, पण अजून व्यवस्थित अशी लावलंच नव्हतं. तर मी आहे असं ठेवलं तर वेळच मिळत नव्हता आणि उन्हामुळे खरंच खूप बाहेरसुद्धा येण्याची इच्छा होत नाही. त्याला आता फुलं खूप छान आलेली आहेत. तर मी आता जी मोठी बादली होती माझ्याकडं त्या बादलीमध्येच लावणार आहे आणि ही बादली मी बाहेरच ठेवली होती, तर त्या बादलीमध्ये आता मी लावणार आहे. तर तुम्हाला हे झाडाचं नाव माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मलाही झाडाचं नाव माहीत नाही. आणि आता तर मला झाडांची खरंच खूप आवड आहे, पण ह्या धावपळीच्या जगात म्हणतात ना आपल्याला आपले छंद पुरवायला वेळच मिळत नाही. मला झाडं खरंच खूप आवडतात आणि लावायची इच्छा आहे, पण पाण्याचा आणि वेळेचा अभावाने जास्त झाडं लावू शकत नाही. तर तरीसुद्धा मी प्रयत्न करत असे छोटी मोठी झाडं लावण्याची. तर आता मी मिरचीची रोपंही खूप छान आलेली आहेत. आणि तुम्हाला ब्लॉग पाहायला कसे वाटतात तर मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि जे ताई दादा कमेंट्स करतात त्यांचे मनापासून धन्यवाद. तर आता मी संध्याकाळी जेवण वगैरे सगळं झालं तर निवांत बसलो होतो आम्ही. त्यावेळेस मी झाड लावलेलं आहे. का तर रोज माझं शिलाईकाम, घरकाम हेच चालू असतं आणि तुमच्याशी गप्पा मारते वेळात वेळ काढून. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला खरंच प्रतिसाद देता आणि सपोर्ट करतात, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. आणि बरेचसे ताईदादा मला सपोर्ट करत असतात, तर त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद मानते मी. तर कस्टमरचा अनुभव आणि ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.